आज आले होते रिद्धी सिद्धींचे मामा रिद्धी सिद्धींना भेटायला, कारण रिद्धी सिद्धींची तब्येत बरी नव्हती, तर त्याला काही काम होतं संभाजीनगरला. तर मग भैया पण आला होता भेटायला. तर भैयांनी बघा ना रिद्धी सिद्धींसाठी काय शेव आणली होती, काहीतरी खाण्यासाठी आणलं आणि ड्रॅगन फ्रूट पण आणलेलं होतं रिद्धी सिद्धींना. मी रिद्धी सिद्धींना अगोदर कापून दिलं होतं, हे एक पडलेलं होतं, तर बघा त्यांनी नाही त्याला छिद्र पाडले हाताने बरं का. न मग त्यांना खायचं होतं, मग म्हटलं चला विचारून या रिद्धी सिद्धींना की बाळांनो तुम्हाला खायचं असेल तर मी कापून देईल. इकडे समोर गेली तर त्यांचं चालू होतं दोघांचा अभ्यास करणं. अभ्यास करत होत्या का काय चित्र चित्र खेळत होतं त्यांचं त्यांनाच माहिती. अभ्यास तर कधी स्वतः करणार नाही, त्यांना तर सांगावंच लागतं. म्हटलं का काय तुला खायचं का ते ड्रॅगन फ्रूट? मग काय मी म्हटलं चला आता, ती हो म्हटली, म्हटलं चला खाऊया. भाऊ आला ना तर मला एवढं खुश वाटत होतं, कारण की भैया आला ना घरी तर असं वाटत होतं काय करू काय नाही. आणि मला हे फळ आणलं त्याने मुलींसाठी, पण मला मी फर्स्ट टाईम आणलं होतं, म्हणजे घरामध्ये कसं कापता हे पण मला माहीत नव्हतं. आणि ह्या साईडने रिद्धी सिद्धीने छिद्र पाडलेले होते. एवढी कन्फ्यूज झाली, बापरे आता काय करावं, हे कसं कापलं जाईल, म्हणजे कधी खाल्लेलं पण नाही आणि हे कापलेलं नाही. म्हटलं आता जाऊ द्या जे होईल ते. समजच आहे ना, असं वाटलं मधून कापू की हे मधला त्याचा गाभारा काढून घेऊ, काहीच समजेना मला. एवढं म्हणजे एवढं एवढं गोष्टीचं एवढं टेन्शन यायला लागलं होतं ना. म्हणलं चला आता करू तर बघू, जे होईल ते होईल, आता कापला जाईल तर जाईल. आणि भैयाला पण म्हणू शकत नव्हती की भैया तू कापून दे, कारण ते म्हणून की अरे याला एवढं पण माहीत नाही का हिला. म्हटलं चला आता एकदा प्रयत्न करून बघूया. मग मी काय केलं, त्याचे जे वर असे पानासारखं आलेलं होतं ना ते काढून घेतलं. म्हटलं चला आता बघूया आडभावून, पण तरी पण हिंमत होईना की म्हटलं निघलं नाही तर व्यवस्थित परत नुकसान होईल, एवढं महागाचं फळ आणलेलं आहे तर. म्हटलं चला आता मग असं कापलं, थोडी ही एक साईड ओढली ना मी तर ते निघायला लागलं. म्हटलं चला ते पूर्ण साला असं निघेल तर बरं होईल, पण निघाली बरं का, इझिली निघाली. बहुतेक ते असंच कापत असेल ड्रॅगन फ्रूट, आपल्याला काय माहीत नाही, कारण कधी खाल्लेलंच नव्हतं आणि आणलेलंच नव्हतं घरी ना. पण ते सहजासहज निघून गेलं. नेक्स्ट टाईम आणलं तर मला माहीत राहील की हे बाबा हे असं निघतं, ते इझिली निघून गेलं. मग काय त्याला मी मस्तपैकी निघालं ते छान मोठंसं होतं ना ते, तर मस्त निघालं ते. मग काय म्हटलं चला आता यांनी कापा करू, छोट्या छोट्या काप केली मी त्याची. हे बघा मस्तपैकी कापत होते बघा त्याला, आणि छान होतं, पण ते व्हाईट होतं, गुलाबी नव्हतं. मला तर आवडलं पण नाही, त्याची टेस्ट नेमकी कशी असते कशी नाही, मला तर कसं तरी व्हायला लागलं होतं, कारण कधी सवयच नाही ना असे फ्रूट वगैरे खायची आणि ते. तर मग काय मी मस्तपैकी त्याचे छोटे छोटे काप, छोटे छोटे नाही आहे मोठे मोठेच काप झाले आहे त्याचे, मोठे मोठे काप केले. म्हटलं चला आता रिद्धी सिद्धींना देऊया. बरं झालं एक तर कन्फ्युजन निघून गेलं का कसं कापता आणि कसं काढता ते फळ. मग काय काढले, छोटे छोटे काप केले त्याचे, आणि एक खाऊन बघितलं तर बापरे त्याला बेचव होतं. मग काय पुढे गेली, रिद्धी सिद्धींना दिलं, म्हटलं चला रिद्धी सिद्धी खावा, तुमचं लय चालू होतं ना. त्याला काढायच्या अगोदर त्यांनी छिद्रे पाडून ठेवले होते उंदरावानी. प्रत्येक गोष्टीला उंदरावानीच चावत राहतं रिद्धी सिद्धी, काय लवकर दिलं नाही.